स्वच्छ घास दात, नाही तर मग हलायला लागतात ना.
हे घे.
बघ तुला स्वप्न पण पडलं ना काल.
Tooth fairy.
अच्छा, टूथ फेरी येते का?
Hello, good morning. So मस्त संडे मॉर्निंग झालेली आहे. मगाशीच माझा आणि पुष्करचा चहा झालाय आणि Raau अजून झोपलाय, उठण्याच्या तयारीत आहे आणि बाकी माझी आता पुढची कामं सुरू आहेत.
आणि मला झाली आहे थोडीशी सर्दी, सो त्यावर थोडेसे घरगुती उपचार म्हणून थोडंसं गरम पाणी आणि थोड्या वेळाने अडुळसा सुद्धा घेणार आहे. Ankita, पातेलं कुठलं घेऊ?
हे बघ, हे घे.
कुठलं हे घेऊ?
हा
आता वाडगा वाटतोय मला,
चालतं, गरम पाण्याने चालेल.
तर हे पाणी गरम करायला ठेवूया. आणि Raau सुद्धा उठलेला आहे. Good morning Raau.
Good morning.
अरे काल असं शर्ट घालूनच झोपलास?
हा हा,
हा
आला आणि तसाच झोपला डायरेक्ट फक्त शर्टवर.
असा झोपला ना तो शर्ट वरती. तर आम्ही काल गेलो होतो बाहेर आणि रात्री थोडं उशिरा आलो, त्यामुळे आता बघू शकता Raau असाच झोपला, शर्ट वरतीच झोपला तो. मग आता संडे, आज काय प्लॅन्स करायचे? काय करायचं आज
माहीतच नाहीये.
माहीतच नाहीये. आराम करायचा वाटतं Raauला.
नाही, आधी त्याचं म्हणणं असेल मला माझ्या पोटात एनर्जीसाठी दूध दे.
तर Ankita इथे आता Raauसाठी दूध तयार करते बोर्नव्हिटा घालून.
येस, बोलूया.
काय लिहिलंय याच्यावर? Happiness is,
Having the best mom in the world. क्या बात है.
ओ क्या बात आहे. <laughs> Raauसाठी खास मेसेज आहे.
<laughs>
Raau हे घे. हो आत्ता आपटला असता.
हळू
हे घ्या,
हळू पिया सावकाश.
हळू सावकाश.
बाबा, मला काही ते स्वप्न पडलेलं.
कसलं स्वप्न?
माझा दात पडला.
दात पडला? काल स्वप्न पडलं होतं, दात पडला. तो हलतोय तो का?
हा
एक हलतोय ना परत?
बरोबर स्वप्न पडलं मग ना Raau?
हा, दात हलतोय त्याचा. तर Raau आत्ता सांगतोय की त्याला स्वप्न पडलं काल, त्याचा एक दात पडला. म्हणजे झालं असं की ऍक्च्युली आता रिसेंटली त्याचा एक दात पडला आणि त्याच्या बाजूचा आता हलायला लागलाय. आपण जे म्हणतो दुधाचे दात असतात पहिले लहानपणी ते पडतात, तर त्याचा तो पहिला एक पडून गेला. आता Raau 5 वर्षाचा आहे, पुढल्या वर्षी 6 वर्षाचा होईल. पण आता दुसरा पण हलायला लागला आणि काल त्याला स्वप्न पडलं की तो पण पडला.
बाबा वा.
कुठला? हा तो ना बाजूचा. हे काय करताय?
आम्ही टास्क खेळतोय, Raau आणि आई.
अच्छा, हा,
Raauचे आतापर्यंत 3 पॉइंट्स झालेत आणि आईचे
अच्छा
दान.
दोनच झालेत ना. टास्क द्यायचे वेगवेगळे आणि जे सॉल्व्ह करतील त्याला एक एक पॉइंट द्यायचा,
अच्छा,
आणि जर चुकले तर त्यांना मध्ये 0 पण द्यायचा, बरोबर झालं तर 0च्या खाली.
हा
दुसरा आकडा
दुसरं
हा
लिहायचा.
म्हणजे हे Raauचा आता उठलाय, दूध पिऊन झालंय आणि त्याचा आता वॉर्मअप ऍक्टिव्हिटीज सुरू झालेल्या आहेत. हळूहळू चार्ज होतोय तो दिवसभरासाठी खेळायला.
आता उठलाय तर डायरेक्ट आम्ही झोपणार रात्री आता, हो की नाही?
हा,
मध्ये आधे नाही काही आराम
नाही आता फुल खेळणार ना दिवसभर.
दुपारी नाही.
नाही.
नाही. कोण जिंकला आता?
Raauच हो,
Raau जिंकला परत?
माझे 4 पॉईंट.
हे बघ परफेक्ट लिहिलं.
BUT but, DOG dog, Tom.
अच्छा, dog, Tom आणि 10.
तुला ना.
हे काय केलंय?
हा, हे आईला बघ, आईला टास्क आहे काहीतरी, काय माहित.
हे काय आहे? कसला टास्क आहे काही?
आई किती प्रॉपर टास्क देते. हे काय आता याच्यात काय करू मी?
हा, मग आई अशी हरणारच ना, असं काहीतरी दिलंस तू तर.
<laughs> मला काही जमत नाही.
काहीतरी मिनिंगफुल टास्क दे ना. क्या बात आहे. मग अशी राहूच्या दुधाच्या नादात गॅसच नाही लावला आपण. आणि फायनली आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं सर्दीवरती उपचार घरगुती, गरम पाणी.
आणि अडुळसा घे त्याच्या बरोबर ना.
हो घेईन ना. काय?
आरविन <laughs> नाही, त्याचे पॉइंट जास्त झालेले
अच्छा, त्याने त्याचंच ठरवलं. झालेलं ना, जिंकला.
चार
क्या बात आहे,
सगळे.
चार झालेले.
कॉंग्रॅच्युलेशन.
चला हो, चला चला,
पाणी तापले तिथे, आवाज येतोय.
ब्रश करतो आणि जातो घ्यायला.
खेळायला जातोयस? बरं. आणि फायनली इथे आता पाणी उकळलेलं आहे.
थांबा, हात नको लावू.
यात थोडंसं आपण गार पाणी मिक्स करूया. गरम पाणी जास्त झालं, खूपच गरम झालंय. स्वच्छ घास दात, नाही तर मग हलायला लागतात ना.
हे घे.
बघ, तुला स्वप्न पण पडलं ना काल. स्वच्छ ना, म्हणून सांगत असतो twice a day.
<laughs> Twice a day.
हा, ट्वाईस अ डे ब्रश कर, नाही तर दात किडणार आणि हलणार आणि मग स्वप्न पडणार की पडले म्हणून.
आणि मग दात पडल्यावरती कोण येतं? टूथ फेरी.
अच्छा, टूथ फेरी येते का? पण त्याने दूध प्यायच्या आधी ब्रश केलं ना, परत ब्रश?
आता एक्स्ट्रा प्रिकॉशन्स.
हा हा,
स्वप्न पडलेलं ना, मग मला म्हणतो आता मी लंच नंतर पण घासणार, ब्रेकफास्ट नंतर पण घासणार.
बापरे, एवढी काय गरज नाही.
ते एक असतं ना मुलांना, मग सगळेच पडतील की काय दात, म्हणून परत.
हा हा, म्हणून परत. आणि फायनली प्रॉपर जेवढं हवं तेवढं कोमट पाणी आपल्या इथे झालेलं आहे. सर्दीवरचा उपचार, जसं मी मगाशी म्हटलं. ते काय झालं?
आता मी चाललो, Bye bye.
चालला? Ready? Bye bye. पडला का ग तो आता?
नाही, उडी मारली वरनं.
धडपडला ना?
नाही, राहूला मस्त फ्रेश केले.
हा.
राहू आता गेला खेळायला आणि मी आता माझी पुढची कामं करायला घेते. पडशी ना खाली मग.
काय झालं? झालं खेळून?
बाबा बाहुली
हा, बाहुबली. अच्छा, हा आलाय ना त्याच्यावर, बाहुबली आलाय.
बाबा ना.
मगाशीच चहा पाणी आमचं सगळं झालेलं आहे. राहूचं सुद्धा दूध पिऊन झालंय आणि आता मी ब्रेकफास्टची तयारी करते. सो आज मी करणार आहे मस्त उपमा.
उपमा का सांजा? पिवळा की पांढरा?
तुला कुठला हवाय सांग, मग सांग जा.
पिवळा कर. असं आधी याला पांढरा हवाय.
पांढरा.
पांढरा दोन्ही करू
दोन्ही नको मला, ते पांढरा कर, चालेल मला.
चालेल का?
हो हो, राहूसाठी कॉम्प्रोमाइज. तर राहूला व्हाईट हवा होता, त्यामुळे मग Ankita आता करते सांजा.
नाही, उपमा.
अच्छा, उपमा. नेहमी कन्फ्युजन होतं.
सांजा म्हणजे हळद घातल्यावर.
अच्छा, नेहमी कन्फ्युजन असतं, पिवळा उपमा की पिवळा सांजा.
सो फायनली उपमा करते.
येस.
इथे सगळी तयारी काढून घेतली आहे. ह्यात करतेस परत किटल वापरायची ना?
नको, ती आता आतमध्ये ठेवली आहे कुठेतरी. रोजच्या याला हे पटापट सोपं पडतं. अरे
मस्त लागतं.
हा.
भाजलेले शेंगदाणे.
भरपूर भाजून ठेवले, अजून फ्रीजमध्ये पण ठेवले.
आणि आता सगळे कोथिंबीर, टोमॅटो, कांदा Ankita ने इथे चिरायला घेतलंय. आणि अंकिता विळीवर सगळं चिरते. त्याचा अप्रूव्ह होतं काही एक दोन ताईंना, त्यांनी कमेंट केली होती, अंकिता तू विळीवर चिरते, आश्चर्य वाटलं.
मला आधीपासूनच, मी आधी पण सांगितलं की मला विळीचीच सवय आहे आणि मला उलट चॉपरवरती कधी कधी चिरायला खूप प्रॉब्लेम होतो.
Ankita ला थोडीशी हेल्प.
संडे आज दोघं मिळून आम्ही ब्रेकफास्ट करणार आहोत, हो की नाही?
संडे. येस.
<laughs>
नाही एवढंच नाही, करतो ना अजून हेल्प. सांग ना तुला काय हवी आहे मदत.
सांगते ना अजून, हे आधी तेच करत राहा मग हे होईपर्यंत.
मग ठीक आहे. आता छोटीशी टास्क आहे, एकदम सोपं सोपं काम आहे.
उपमा फोडणीला घालणार आहेस का?
हा
उपमा उपमा फोडणीला घालणार आहेस का?
हो घालेन ना.
<laughs> हो, कांदा.
डोळ्यात पाणी आलं? कांदा.
हे
अंकिता आता फ्री झाली आहे आणि ती म्हणाली तीच करते फोडणी,
<laughs>
मी ब्लॉग शूट करतो.
येस, कधीतरी तू पूर्ण करणार आहेस हा, मला तू सांगितलंयस.
हा ब्रेकफास्ट आणि लंच.
हा, दोन्ही करणार आहे नवीन वर्षात.
येस. हां नवीन वर्ष.
<laughs>
आत्ता बघून ठेवतो फोडणी.
हा, कशी करतेय बघ, नाहीतर मी सांगेन ना तुला, पण करायचं तू.
मोहरी, हिंग, हळद आहे, हिंग आहे, कांदा,
नाही नाही, हिंग हळद वेगळी. आता आज कढीपत्ता संपलाय ना, नाही तर आधी कढीपत्ता घालायचा.
अच्छा टोमॅटो, लाल मिरची,
हिरवी टाकली तरी चालते. थोडीशी उडदाची डाळ टाकायची.
उडदाची डाळ.
आता तुला आलं नाही ना आवडत यात?
नाही आलं नको,
हा, नाहीतर मग थोडंसं आलं किसून टाकायचं. हे छान मिक्स केलं ना की थोडेसे दाणे आणि थोडीशी कोथिंबीर आत्ता घालायची.
सोपी आहे, लक्षात ठेवा.
हा. <laughs>
मोहरी, हिंग, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि त्याच्यानंतर थोडेसे दाणे, उडदाची डाळ,
हम्म. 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 उडदाची डाळ, मिरची आणि मग आता झाकण ठेवायचं,
मिरची, बस. झाकण ठेवून आणि मग त्याच्यात रवा ॲड करून पाणी थोडंसं घालून, हे पाणी गरम पाणी घालून मीठ झालं.
मीठ. आणि आपला व्लॉग आहे ना शूट झालेला, <laughs> तुला बघता येईल.
हां तो बघेन ना परत. हां झालं का खेळून?
हो.
Very good. Wash your hands करायचे ना पहिले ब्रेकफास्टच्या आधी.
हा, आणि पाय पण धुवायचे, पाय पण धुवायचे.
हां पाय पण धुवायचे. Yes, very good. आणि उपमा इथे तयार झालेला आहे, इथे नाही आहे, इथे प्लेट्समध्ये वाढला आहे Ankita ने.
<laughs> तयार झालेला.
आई, आई मला दे तो वाला.
मस्त एकदम. हां
हा चालेल, ते
अरे ही मिरची गेली वाया, ही घे ना गार्निशिंग सजावट ह्याच्यावर.
नाही घ्यायची नाही. हा, गार्निशिंग याच्यावर ठेव, याच्यावर चीज अशी नाही.
माझ्यावरती नको.
सी.
हा,
केक सारखं वाटतंय.
लाल मिरची खूप तिखट असते.
हो, तिखट असते बाबा.
ग्रीन मिरची एकदम स्मूथ असते.
स्मूथ.
स्मूथ.
हा.
स्मूथ म्हणजे मिरची स्मूथ असते, लेस स्पायसी.
हा, लेस स्पायसी.
तर मस्त ब्रेकफास्ट आमचा इथे तयार झालेला आहे आणि आम्ही आता ब्रेकफास्ट करून घेणार आहोत.
येस Yes,
Sunday morning breakfast आणि
<laughs>
स्पेशल आहे.
Family time.
Family time मस्त आज एन्जॉय करणार आहोत.
Yes.
आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर थोडे बाहेर फिरायला जायचे सुद्धा प्लॅन्स आहेत. संडे आहे, सो मस्त ब्रेकफास्ट करतो, जरा पटकन परत सगळं आवरून घेईन आणि मग बाहेर पडणार आहोत.
हो, राहूने तयार केले ना बाहेर सगळं.
या.
चलो,
<laughs> Yes.
let's enjoy the breakfast.